नगर तालुक्यातील खारे कर्जुने या ठिकाणी दत्त जयंती उत्साहात सुरुवात झाली आहे. सलग 20 वर्षापासून खारे कर्जुने येथे दरवर्षी दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. याही वर्षी 14 फेब्रुवारी रोजी दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. 12 डिसेंबर रोजी नुकतीच श्री गुरु दत्तात्रेयांची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी प्रथम दत्तगुरूंच्या मनमोहक मूर्तीची टाळ मृदुंगाच्या गजरात गावातून मिरवणूक काढण्यात आली. अगदी भक्तिमय वातावरणात निघालेल्या मिरवणुकीमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नाम जपानं परिसर दणाणून गेला. प्राण प्रतिष्ठेच्या पूर्वी मूर्तीसमोर मंदिरात भजने गाताना भजनी आणि गावकरी भजनात अतिशय दंग झाले होते. श्री दत्तात्रेयांच्या मूर्तीला दुग्धाभिषेक घालून या ठिकाणी काशीचे ब्राह्मण मिश्राजी आणि पांडुरंग होशिंग यांनी पूजा अर्चना होम हवन करून दत्तमूर्तीची विधिवत प्राण प्रतिष्ठा केली. यावेळी बाळासाहेब शेळके आणि मनीषा शेळके, अनिल बेलेकर आणि शीतल बेलेकर, संपत निमसे, कविता निमसे, बजरंग देवकर, नीता देवकर, बाजीराव शेळके, कविता शेळके, गणेश कोल्हे, बबिता कोल्हे, दीपक शेळके आणि सोनाली शेळके, श्रीकांत लबडे, सोनाली लबडे, सुधीर क्षीरसागर, मोनिका क्षीरसागर या दाम्पत्यांना पूजेचा मान मिळाला. या सोहळ्यासाठी भजनी मंडळ तसेच गावातील भाविक भक्त मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. शनिवारी दत्त जयंती उत्साह तसेच शनिवारी दत्त जयंती उत्सवानिमित्त भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहाने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन या मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. प्रतिनिधी अप्पासाहेब शेळके, Newsmall18, खारे कर्जुने.